दिवंगत अभिनेते laxmikant berde यांनी अनेक चित्रपटांमध्ये उत्तम भूमिका साकारत आपलं मनोरंजन केलंय. विनोदाचे बादशाह असं त्यांना म्हटलं जायचं. तर वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचा लेक अभिनयने सुद्धा या कलाविश्वात पदार्पण केलं. बाबांचा सहवास जरी अभिनयला कमी लाभला असला तरी बाबांच्या अनेक आठवणी, किस्से त्याने अनेक लोकांकडून ऐकले आहेत. अशीच एक आठवण त्याने आरपार या चॅनलला मुलाखत देताना सांगितली. अभिनय म्हणाला, आम्ही पूर्वी चाळीत राहायचो, पण नंतर आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो, कारण बाबा तिथे राहू शकत नव्हते. एका ठराविक वेळेनंतर त्यांना तिथे राहणं शक्य झालं नाही, कारण लोक त्यांना त्रास द्यायचे. धूमधडाका आल्यानंतर त्यांची लोकप्रियता जास्त वाढली होती. मला आठवतं, घरात गणपती होता तेव्हा आमच्या घरातल्या गणपतीमध्ये साधारण शंभर माणसं दररोज जेवायला असायची, कारण त्यावेळी अनेक कुटुंब एकत्र राहायचे. तर धूमधडाका रिलीज झाल्यानंतर पप्पांना पाहण्यासाठी इतकी गर्दी जमा झाली होती की त्यांना एकदा टाकीवर बसावं लागलं होतं. माझे जे दोन भाऊ आहेत ते अजूनही तिथेच राहतात. ते त्यावेळी पप्पांना गाडीपर्यंत सोडण्यासाठी बॅरिगेट्स घेऊन खाली उतरायचे. मग कालांतराने घर शिफ्ट करावं लागलं. तेव्हा मी नव्हतो. ऐंशीच्या दशकातली ही गोष्ट आहे. नंतर आमचा गणपती तिथेच जायचा. माझ्या घरी दीड दिवसाचा गणपती असायचा आणि मग पाच दिवसाचा त्या घरी असायचा. थोड्या दिवसांनी तिथेही दीड दिवसाचाच केला. त्यानंतर आम्ही आमच्या घरचा गणपती आणायचं थांबवलं आणि आमच्या घरी आता फिरता गणपती असतो. पप्पांच्या आठवणीत अभिनय भरभरून बोलला. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.